जय शिवराय मित्रांनो. पावसाळा हा आता जवळपास संपल्यात जमा आहे. पुढील काळामध्ये 4 आणि 5 तारखेला ज्या सायक्लॉनिक सिस्टीमचं, ज्या चक्रीवादळाचा परिणाम होणार होता तो सुद्धा आता फक्त पूर्व विदर्भासाठी मर्यादित आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही अजूनही आनंदाचे धक्के देणार आहे. पहिला धक्का असा असणार आहे की नाशिक क्षेत्रामध्ये भरपूर पाऊस झाला आहे. काही ठिकाणी वापसा व्हायला वेळ लागेल, पण काही ठिकाणी वापसा चांगल्या जमिनीच्या काही दिवसातसुद्धा होणार आहे. तुम्हाला कांदा बियाणे टाकण्यासाठी माझ्याकडनं आता सल्ला असेल. ज्या 28 सप्टेंबरपर्यंत मी तुम्हाला थांबवलं होतं त्या 28 सप्टेंबरनंतर तुम्हाला ती संधी देखील मिळालेली आहे. कांदा बियाणे टाकण्यासाठी तुम्हाला काहीही अडथळे नाहीत. आता थोडाफार स्थानिक वातावरणाचा जो काही पाऊस होईल तो 5 आणि 2 गावापुरताच प्रत्येक जिल्ह्यानुसार असणार आहे. मित्रांनो, पुढील 4-5 ऑक्टोबरला सुद्धा जो काही पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे त्याची ताकद मात्र पश्चिम महाराष्ट्रापर्यंत जास्त प्रमाणात पोहोचणार नाही आहे. ते जिल्हे कोणते आहे तेही डिक्लेअर केले पाहिजे, त्या जिल्ह्याची किती व्याप्ती आहे हेही डिक्लेअर केलं पाहिजे, देखील बघूया. त्याचा प्रभाव नांदेडपर्यंत आहे. जी काही 4 तारीख आहे, नांदेड, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, हिंगणघाट, वर्धा, वाशिम, यवतमाळ, लातूरपर्यंत आणि मराठवाड्यातल्या काही परभणी वगैरे भागांपर्यंत तिची मजल आहे. 4 तारखेला संध्याकाळच्या वेळेला हे जे काही पावसाचं लेअर बनणार आहे ही लेअर पहिल्यासारखी रात्र रात्र बरसणारी नाही आहे, पहिल्यासारखं महापूर बरसणारी नाही आहे. पण मात्र आता ओलं जास्त झालं आहे, पहिलंच पाणी नदीपात्रात जास्त आहे. थोड्याफार कमी जास्त प्रमाणात पडला तर एक गुडघ्याभर किंवा 2 फूट पाणी वाढायला येईल, अशाच ह्या पावसाची मजल आहे. आता फारसं घाबरण्यासारखी परिस्थिती नाही आहे. ती परिस्थिती 4 तारखेला होणारे जे जिल्हे असतील त्या जिल्ह्याचा समावेश थोडाफार बुलढाणा आहे, अकोला आहे, अमरावती आहे, पण इथे सुद्धा सगळ्यांना घाबरण्यासारखं परिस्थिती यामध्ये नाही आहे. मित्रांनो, पावसाच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर पुन्हा एकदा नाशिकला मोजक्या आणि हलक्या सरी, त्यामुळे कांदा बियाणं टाकायला इथं फारसा त्रास होणार नाही. धुळ्यामध्ये, नंदुरबारमध्ये कुठेतरी स्थानिक वातावरणासारखा 1-2 भागांना चांगल्या पद्धतीचा हा पाऊस पडू शकतो. ती 5 तारीख आहे, कारण की एक शेवटचा टप्पा राहिलेला आहे. त्यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळसह विदर्भातले उत्तरेकडील जे काही भाग असतील, अमरावती, अकोला यांना 5 तारखेला पाऊस आहे. मेघगर्जनेसह पडण्याचा अंदाज आहे. ही मेघगर्जना आणि ही ताकद अनेक भागांमध्ये फारशी पाहायलाही मिळणार नाही. पण पाऊस हा एक शेवटचा टप्पा 4, 5 आणि 6 या 3 तारखेच्या मर्यादित तारखेसाठी राहिलेला आहे. त्यामुळे यामध्ये फारसं आता घाबरण्यासारखं राहिलेलं नाही आहे. मित्रांनो, 10 तारखेच्या नंतर मान्सून जाणार आहे, परतीचा पाऊस जाणार आहे, याची पूर्वकल्पना तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्या पद्धतीनं आता फक्त आपल्याला 4 पासून ते 6-7 पर्यंत ह्या तारखा सांभाळायच्या आहेत. त्यामध्ये संभाजीनगरचे उत्तरेकडील, खानदेशकडील भाग असतील, त्यामध्ये विदर्भातले आणि पूर्व विदर्भातले भाग असतील, दक्षिण महाराष्ट्राला याचा फारसा फटका नाही आहे, त्यामुळे दक्षिण महाराष्ट्रकर यांनाही घाबरायचं काही कारण नाही. पाऊस हा आता पहिल्यासारखा रात्रभर न बरसल्यामुळे तुमचा बराचसा धाक नदीकाठच्या शेतकऱ्यांचा धाक हा आता ओसरून जाईल. सोयाबीन काढण्यासाठी जी काही संधी मिळते ही संधी चांगली 3 तारखेपर्यंत अजूनही आहे. त्यानंतर सुद्धा दक्षिण महाराष्ट्राला ही संधी कायम मिळणार आहे, त्यामुळे घाबरले जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी फक्त एक विनवणी असेल, आता इथून पुढे पावसाचं जे काही हवामान अपडेट आहे हे आता रोज येणार नाहीत, पण तुमचे कमेंटमध्ये सल्ले आहेत. मी लाईव्हला नक्कीच यावं का 7:30 वाजता, किंवा थोडी वेळ बदलून यावं का, किंवा ज्या काही अपडेट्स असतात थंडीच्या वगैरे ह्या आपल्या वारंवार असणार आहे आपल्या फेसबुकवरती. आणि तुमचा रिस्पॉन्स मला ह्यावर्षी खूप चांगला मिळाला आहे. मित्रांनो, हवामान अंदाज देताना काही रागाच्या भरात कुणाला वेडवाकडं बोलण्यात आलं असेल तर त्याची क्षमा मागतोय, किंवा अंदाजामध्ये कुणाचं फारसं काही दुर्लक्ष झालं असेल त्या भागांचं. 2026मध्ये आपण त्याच ताकदीनं उभा राहणार आहे. मित्रांनो, ह्यावेळेस बऱ्याचशा शेतकऱ्यांसोबत ओळख माझी थोड्या मोजक्या दिवसामध्ये आली, काहींची 2 महिन्यामध्ये, काही 3 महिन्याचे, तर काही 4 वर्षापासून मला फॉलो करताय. अशा शेतकऱ्यांना विनंती आहे, 2026मध्ये आपल्या प्रयोगशाळेचा मात्र चांगला पिक्चर असणार आहे. यंदा तुम्हाला ट्रीजर दिला आहे, म्हणजे यंदा आपण ज्या विश्वासाने अंदाज दिले त्या अभ्यासामध्ये येणाऱ्या उन्हाळ्यातल्या ट्रेनिंगवरती अजून आपण भर ठेवणार आहे. हवामान अंदाजामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांचे जेवढे होतील तेवढे. आता काय होते, <coughs> पेरणीच्या वेळेसुद्धा अनेक अंदाजक संभ्रमात पडतात, सल्ला देऊ का? बरेच जण जुलै महिन्यापर्यंतही पेरण्या थांबवतात, पण जूनमध्ये पेरण्या नाही झाल्या तर जुलैचा पाऊस जो असतो तो व्यवस्थितसुद्धा बरसत नाही आहे. त्यामुळे जून आणि जुलैच्या नियोजनाची देखील आपण आता पुढच्या वर्षी 2026मध्ये देखील आपण चांगल्या पद्धतीने अशाच तारखा देणार आहे, ज्या विश्वासानं देणार आहे. एकदा तारीख दिली तुम्हाला माहिती आहे, मी याच्या अगोदरसुद्धा ती कधीच बदलली नाही. असाच ठाम शब्द, असेच ठाम निर्णय तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि आज मात्र लाईव्ह का घेऊ शकलो नाही, कारण की येणाऱ्या 3 ऑक्टोबरच्या सभेची माझी तयारी आहे. मात्र उद्या 1 ऑक्टोबरला आपला लाईव्ह असणार आहे. दसऱ्याच्या दिवशी आपला लाईव्ह कदाचित होईल याची गॅरंटी नाही आणि 3 तारखेला सुद्धा होणार नाही आहे. त्यामुळे सर्व मित्रांनी उद्या म्हणजे 1 ऑक्टोबरला सर्व शेतकऱ्यांनी हजर राहायचं आहे 7:30 वाजता. जे काही पूर्ण महिनाभराचा मी सारांश सांगणार आहे तो ऐकायचा आहे. तसंही आपण 4 ऑक्टोबरला लाईव्ह येणारच आहोत, पण तरी सगळ्यांनी ह्या लाईव्हला सुद्धा हजर राहायचं आहे. जय शिवराय, धन्यवाद.